जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेला हवा कोणाची?
सांगा बोल. हवा कुणाची? जोपर्यंत आहे ना, जोपर्यंत तिकीट जाहीर नाही होत तोपर्यंत कोणाची हवा काय हवा ते काही सांगू शकत नाही. तिकीट जाहीर व्हायला पाहिजे. आणि सध्या सध्या काय झालेलं आहे, विधानसभेमध्ये विधानसभेला जवळजवळ आहे ना सहा ते सात जण आहे ना अं, अक्षरशः म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधून येते प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सोळा जण आहे प्रत्येक पक्षामध्ये.
पंधरा सोळा जण आहेत.
त्याच्यामुळं कोण काय करीन काही अं, स- म्हणजे काय सांगू शकतो.
तुमचा पक्ष कुठला?
माझा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
म्हणजे तुमची महायुती महायुती आहे.
ताई हा हा येतो त्यातल्या त्यात ताईंला.
ओके, मग महायुतीमध्ये उमेदवारी आशाताई बुचकेंना मिळण्याची शक्यता,
हो ताई. जवळजवळ जवळजवळ ह्या स्थितीला तरी शंभर टक्के प्रयत्न चालू आहे, शंभर टक्के प्रयत्न होतील त्यात काही शंका नाही.
म्हणजे विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळणार नाही.
हे मी नाही सांगू शकत, हे सांगल कोण महायुती. पण पण सध्या स्थितीला सध्या स्थितीला प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत.
जनरली चर्चा आपण वास्तव करू, विद्यमान आमदारांनाच उमेदवारी मिळते.
ओके, हो हे चालू आहे. पण तुम्ही आता काले पण आहे ना म्हणजे पेपरला पेपरला किंवा न्यूजला पाहिलेले का जेवढं सगळं चालू असतानाही ताईला अं, ताईला अं, ताई असेल किंवा अं, बाळाभाऊ असतील किंवा किंवा आपले हे असतील अं, हर्षवर्धन पाटील असतील, यांनाही यांनाही डीपीडीसीतून काहीतरी फंड देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. म्हणजे स्टँडिंग स्टँडिंग जो आताचे आमदार आहे त्यांना सोडूनही फंड फंड देण्याचा प्रयत्न केला.
नाही, कार्यकर्त्यांना खुश करायला किंवा नेत्यांना,
खुश करायला नाही, खुश करायला नाही, काहीतरी काहीतरी पक्षही शंभर टक्के विचार चालू आहे पक्षाचा.
पण हर्षवर्धन पाटील सध्या शरद पवारांचे त्यांचे संबंध जरा जुळायला लागलेत ना,
सगळे सगळे संबंधात आहेत, प्रत्येकाला डोळे लागलेले, मला तिकीट भेटावं, मला आमदार व्हायचंय, त्याच्यामुळे ते काही साहजिक आहे ना. प्रत्येक जण प्रत्येक जण आपापल्या पातळीने प्रयत्न करतोय, प्रत्येक जण आप आणि काय झालेलं माहितीये का, काय झाले सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये मला वाटते पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त जे आमदारकीसाठी विधानसभा इच्छुक इच्छुकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळे काय झालंय, प्रत्येक झेडपी सदस्याला डोळे लागलेले का मी होऊ शकतो बाबा, काय त्याला काय थोडी मतं लागतील, सगळेजण अं, उमेदवार आहेत.
मग रेसमध्ये कोण आहे?
आता रेसमध्ये तुम्ही सांगताय ना, रोज प्रत्येक गावामध्ये तुम्ही सांगताय, ते सगळेच इच्छुक आहेत ना.
आणि रेसमध्ये पहिली चार नावं कोण?
पहिली चार नाव म्हणलं तर स्टँडिंग आमदार दोन नंबर ताई असतील, तीन नंबर तीन नंबर आपले तीन नंबर शरददादा असतील, माऊली खंडागळे असतील किंवा चेअरमन पण असतील, चेअरमन पण असतील सतीश दादा.
चार नावं परत सांगा.
अं, विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके, आशाताई बुचके, सत्यशील दादा शेरकर, शरददादा सोनवणे, माऊली खंडागळे.
एक, दोन, तीन, चार, पाच नावं.
हो, पाच नावं सध्या तरी जोर चालू आहे पाच नावांमध्ये.
बाकीच्या हिशोबात नाही, बाकीच्या हिशोबात नाही.
बाकीची तसं नाही म्हणू शकत, जो तो आपापल्या भागात जोर करतोय साहेब, जो तो आपापल्या भागाचा जोर करतोय, साहजिकच आहे ना.
आता गेल्या चार दिवसापासून या भागामध्ये ग्रामीण भागात विजेचा प्रश्न गंभीर आहे, बिबट्याचा प्रादुर्भाव आहे, लोकांना खूप भीती वाटते.
बरोबर, साहजिकच आहे, राहणार भीती राहणार.
संध्याकाळी लाईट सुरू राहण्याची आवश्यकता आहे.
हा आहे, त्यात शंकाच नाही.
तुमची मागणी काय?
माझी मागणी तर माझी मागणी शंभर टक्के तीच असेल का जेवढं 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 लोड शेडिंग द्यायचंय तुम्ही किंब तुम्ही हे आमच्या जो जुन्नर तालुक्याचा जो काही बिबटा बिबट्याचा जो कोणी प्रवलन त्यातल्या तिथे आमचं पारगाव असेल, पारगाव असेल, मंगरूळ असेल, औरंगपूर असेल, निमगाव असेल, शिरवली असेल, सुलतानपूर असेल, ह्या भागामध्ये बिबट्याचा एवढा प्रादुर्भाव आहे जेणेकरून इकडे संध्याकाळी संध्याकाळी घरगुती तरी घरगुती लाईट तरी जेणेकरून घरगुती लाईट तरी फुल ठेवावी, बाकी काही नाही. आणि शक्यतो शक्यतो लोड शेडिंग ह्या भागात रात्रीच होऊ नये, बाकी काही नाही.